शिवाजीदादा पंडित यांचा आशीर्वाद तर अमरसिंह पंडित यांची साथ ह्यामुळेच बीड नगर परिषद संदीप क्षीरसागरांच्या ताब्यात येणार ह्याविषयीची सविस्तर माहिती आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. तर नमस्कार मंडळी, बीड नगर परिषदचे नगर अध्यक्षपदाचे आरक्षण जाहीर झाल्यानंतर बीड नगर परिषद ताब्यात मिळवण्यासाठी संदीप क्षीरसागर आणि योगेश क्षीरसागर यांच्याकडून राजकीय तडजोडी केली जात असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. त्यातच बीड शहरामध्ये ओबीसी महाएल्गार मेळावा झाला. ह्या ओबीसी महाएल्गार मेळाव्याच्या माध्यमातून माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी ठोकलेल्या हाबुकामुळे बीडच्या नगर परिषदेच्या निवडणुकीचे राजकारण काहीसे तापल्यासारखे आपल्याला पाहण्यास मिळत आहे. त्यानंतर आमदार संदीप क्षीरसागर यांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतल्याचं पाहण्यास मिळालं. तर दुसरीकडे योगेश क्षीरसागर यांना पाठबळ मिळण्यासाठी त्यांचे मोठे चुलते असलेले जयदत्त क्षीरसागर हे अजित पवार गटामध्ये पक्षप्रवेश करणार असल्याच्या चर्चा जोर धरू लागत असल्यामुळे आता बीड नगर परिषद जी आहे ती कुठल्या क्षीरसागर बंधूकडे जाणार ह्याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. गेल्या पंचवीस वर्षापासून जर पाहिलं तर बीड नगर परिषद जी आहे ती क्षीरसागर कुटुंबांच्या ताब्यात असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. मात्र कुटुंबात वाढलेला कलह यामुळे गेल्या वर्षी क्षीरसागर विरुद्ध क्षीरसागर जी निवडणूक आपल्याला नगर परिषदेमध्ये पाहण्यास मिळाली होती. काकू नाना आघाडीच्या माध्यमातून संदीप क्षीरसागर तर जयदत्त क्षीरसागर जे राष्ट्रवादी काँग्रेसकडून या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरले होते, त्यामध्ये त्यांचा विजय झाला. तर काकू नाना आघाडीचे असलेले संदीप क्षीरसागर यांचा पराभव झाल्याचं आपल्याला पाहण्यास मिळाले. परंतु ही जी झालेली निवडणूक आहे ती अतिशय काटेकी टक्करप्रमाणे झाल्याचं आपल्याला ह्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये पाहण्यास मिळाले होते. आता त्याचीच पुनरावृत्ती पुन्हा एकदा दोन हजार पंचवीसच्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये होणार असून योगेश क्षीरसागर विरुद्ध संदीप क्षीरसागर अशी लढत आपल्याला बीड नगर परिषदेमध्ये पाहण्यास मिळणार आहे. नगर परिषदेचे अध्यक्षपद जरी अनुसूचित जाती महिलेसाठी सुटलं असलं तरी मात्र हे दोन बंधू जो उमेदवार देतील त्या उमेदवारामध्येच खरी लढत असल्याचं बोललं जात आहे. ह्या दिल्या ह्या दोन्ही बंधूने जो उमेदवार देईल त्या उमेदवाराला पाठबळ देण्यासाठी बडे नेते कशा पद्धतीने पुढे येणार ह्याकडे देखील सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. अजित पवार गटाचे नेते म्हणून योगेश क्षीरसागर हे काम करीत आहेत. त्यांना धनंजय मुंडेसह शिंदे गटातील नेते याचबरोबर भाजपचे नेते साथ देणार का हा देखील प्रश्नचिन्ह सध्या उपस्थित होत आहे. कारण जर पाहिलं तर सध्या बीडमध्ये मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष आता टोकाला पोहोचत असल्याचं पाहण्यास मिळत आहे. त्यातच आता कधी योगेश क्षीरसागर हे ओबीसी मेळाव्या मेळाव्याकडे पाठ फिरवत आहेत तर कधी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेत आहेत. त्यामुळे अजित पवार गट, शिंदे गट तसंच भाजप जे आहेत ते या ठिकाणच्या तीनही गटातील ओबीसी समाज जो आहे तो योगेश क्षीरसागर यांच्या पाठीशी उभा राहणार का हा देखील प्रश्न आता ह्या निमित्ताने उपस्थित केला जात आहे. बीड नगर परिषद अजित पवार गटाच्या ताब्यात जर मिळवायची असेल तर ह्यासाठी मैदानामध्ये धनंजय मुंडे यांना उतरावं लागणार असल्याचं देखील बोललं जात आहे. परंतु ओबीसी एल्गार मेळाव्याच्या माध्यमातून धनंजय मुंडे यांनी आपली भूमिका काहीशी स्पष्ट केल्याचं पाहण्यास मिळालं आहे. येणाऱ्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये ओबीसींची ताकद दाखवून द्या असं वक्तव्य केल्यानंतर जी ओबीसीची ताकद आहे ती कुठल्या गटाच्या पाठीशी उभा राहील याकडे देखील सर्वांचंच लक्ष आहे. तर दुसरीकडे ह्या मेळावा संपन्न झाल्यानंतर आमदार संदीप क्षीरसागर यांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालं आहे. कारण दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये क्षीरसागर विरुद्ध क्षीरसागर अशी लढत झाल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. या लढतीमध्ये मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष देखील झाला होता, परंतु मनोज जरांगे पाटील यांचा आपल्यावर आशीर्वाद असल्यामुळे आपण आमदार झालो असल्याचं वक्तव्य अनेक वेळा संदीप क्षीरसागर यांनी बोलवून दाखवल्याचं देखील पाहण्यास मिळालेलं आहे. त्यामुळे बीड नगर परिषद जर ताब्यात मिळवायची असेल तर मनोज जरांगे पाटील यांच्याशी जवळीक जुळवणं अत्यंत महत्त्वाचं असल्यामुळेच अनेक वेळा संदीप क्षीरसागर हे मनोज जरांगे पाटील यांची गाठ भेट घेत असल्याचं देखील काही व्यक्तीकडून सांगितलं जात आहे. अगदी श्री क्षेत्र नगर नगद नारायणगडावर झालेला दसरा मेळावा असेल, याचबरोबर दोन दिवसापूर्वी ओबीसी मेळावा झाल्याच्या नंतरच लगेच संदीप क्षीरसागर यांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतलेल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालं आहे. भेटीचं कारण जर पाहिलं तर येणाऱ्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये मराठा मतदार जो आहे तो निर्णायक ठरणार आहे. मनोज जरांगे पाटील जो आदेश देतील तो आदेश कायम मराठा समाजाने पाळला असल्यामुळे या निवडणुकीमध्ये जरांगे पाटलांनी जर संदीप क्षीरसागर यांच्या बाजूने उभा राहण्याचा आदेश दिला तर मराठा समाज जो आहे तो संदीप क्षीरसागर यांच्या बाजूने नक्की उभा राहील. ह्या अनुषंगानेच संदीप क्षीरसागर हे वेळोवेळी जर पाहिलं तर मनोज जरांगे पाटील यांच्या गाठीभेटी घेत असल्याचं पाहण्यास मिळत आहे. दुसरीकडे बीड शहरामध्ये खूप मोठा ओबीसी महाएल्गार मेळावा झाला, परंतु ह्या ओबीसी महाएल्गार मेळाव्यामध्ये हे दोन्ही क्षीरसागर बंधू जे आहेत ते आपल्याला कुठंच पाहण्यास मिळालेले नाही. ह्यातूनच लक्षात येते की बीड नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये निर्णायक मतदार कोण ठरणार आहे, तर पाहिलं तर मराठा, मुस्लिम आणि अनुसूचित जातीचा मतदार जो आहे तो ह्या बीडच्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये निर्णायक ठरणार असल्याचं सांगितलं जात असल्यामुळेच ह्या अनुषंगानेच हे दोन्ही बंधू जे आहेत ते ह्या गाठीभेटी घेत आहेत. तर काल दिवाळीचा पाडवा असल्यामुळेच माजी आमदार शिवाजीदादा पंडित तसंच माजी आमदार अमरसिंह पंडित यांची भेट संदीप क्षीरसागर यांनी त्यांच्या शिवछत्र परिवार ह्या ठिकाणी जाऊन घेतल्याचं पाहण्यास मिळालेलं आहे. तीन चार दिवसापूर्वीच योगेश क्षीरसागर यांनी अमरसिंह पंडित यांच्या विरोधात एक टोला लगावला होता. त्या टोल्याचाच फायदा घेत थेट पाडव्याच्या निमित्ताने संदीप क्षीरसागर यांनी शिवाजीदादा यांचा आशीर्वाद घेतला तर अमरसिंह पंडित यांची साथ असल्याचं देखील आता चर्चा होत असून येणाऱ्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये अजित पवार गटाचे नेते असलेले अमरसिंह पंडित जे आहेत ते संदीप क्षीरसागर यांच्या पाठीशीच उभा राहणार असल्याची चर्चा आता जोरदार होत असल्याचं बोललं जात आहे. कारण काल दिवाळी पाडव्याच्या निमित्ताने संदीप क्षीरसागर यांनी शिवछत्र परिवाराची गाठभेट घेतली, याचबरोबर शिवाजी दादा यांचे आशीर्वाद घेतले, तर अमरसिंह पंडित यांची साथ असल्याचं देखील आता बोललं जात असल्या कारणास्तवच येणाऱ्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये संदीप क्षीरसागर यांचं पारडं जड राहणार असल्याचं देखील बोललं जात आहे. तर दुसरीकडे जर विचार केला तर योगेश क्षीरसागर यांनी मनोज जरांगे पाटील यांची काल रात्री भेट घेतल्याचं देखील पाहण्यास मिळत आहे. त्यामुळे येणाऱ्या बीडच्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये मराठा जो मतदार आहे तो निर्णायक ठरणार असल्याची जोरदार चर्चा होत असली तरी मात्र तितक्याच तुल तुल्यबळामध्ये ओबीसी मतदार देखील आहे. त्यामुळे ओबीसी मतदार जो आहे तो ह्या दोन्ही बंधूंच्या पाठीशी उभा राहणार का? जर महायुतीचं जमलं नाही तर महायुतीने स्वबळावर निवडणूक लढवण्याचं ठरवलं तर भाजपने उभा केलेल्या उमेदवाराच्या पाठीमागे ओबीसी आपली ताकद दाखवून देणार हे देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. दुसरीकडे पाहिलं तर भाजपचे नेते तसेच राज्याचे मुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस यांनी मराठा समाजाला हैदराबाद गॅजेट लागू करण्याचा आदेश दिल्यामुळे आता ओबीसी समाज हे जो आहे तो मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर नाराज असल्यामुळे फडणवीस यांनी बीड शहरामध्ये भाजप उमेदवार नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये दिला तर ओबीसी समाज जो आहे तो त्यांच्या पाठीशी उभा राहणार का, की ओबीसी समाज जो आहे तो आपल्या एखाद्या नेत्याला उभा करून स्वबळावर निवडणुकीला सामोरे जाणार हे देखील खूप महत्त्वाचं ठरणार आहे. याचबरोबर बीड नगर परिषद दोन्ही क्षीरसागरांच्या बाजूने कुणाच्या बाजूने झुकणार आहे यासाठी निर्णायक म्हणून दोन्ही मुंडे बंधू भगिनी या निवडणुकीमध्ये निर्णायक ठरणार असल्याचं देखील बोललं जात आहे. कारण बीडचं राजकारण जे आहे ते गेल्या अनेक वर्षापासून जर पाहिलं तर मुंडे घराणाभोवतीच फिरत आहे. क्षीरसागर कुटुंबाकडे नगर परिषद असली तरी काही प्रमुख निवडणुकीच्या माध्यमातून मुंडेंच्या बाजूनेच बीड जिल्ह्याचं राजकारण फिरलेलं आहे. त्यामुळे मुंडे बहीण भाऊ जे आहेत ते कुणाला साथ देणार हे देखील तितकंच महत्त्वाचं असल्याचं बोललं जात आहे. बीड शहरामध्ये अनेक गेल्या वर्षापासून शिवछत्र परिवाराच्या माध्यमातून अमरसिंह पंडित असतील, याचबरोबर रणवीर काका पंडित असतील, विजयसिंह पंडित असतील यांनी आपल्या प्रेमाळीपणातून बीड शहरामध्ये मतदारामध्ये आपला आत्मविश्वास निर्माण केल्याचं काम केल्यामुळे येणाऱ्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये त्यांना मानणारा खूप मोठा वर्ग आहे. हा जो वर्ग जो आहे तो संदीप क्षीरसागर यांच्या बाजूने उभा राहणार का योगेश क्षीरसागर यांच्या बाजूने उभा राहणार हे देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. चर्चेला उद्दान येत असताना अमरसिंह पंडित जे आहेत ते बीड नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये डोकं लावणार असल्याची चर्चा होत असतानाच योगेश क्षीरसागर यांनी एका कार्यक्रमाच्या माध्यमातून बोलताना सांगितले की ज्यांना आपल्या स्वतःच्या मतदारसंघामधली नगर परिषद ताब्यात मिळवता आली नाही ते बीड शहरामध्ये कशा पद्धतीने डोकं लावतात असं वक्तव्य केल्याच्या नंतर आता राजकीय घडामोडी घडत असल्याचं पाहण्यास मिळत आहे. त्याच अनुषंगाने काल शिवछत्र परिवारामध्ये आमदार संदीप क्षीरसागर यांनी शिवाजीदादा पंडित यांची भेट घेऊन त्यांचा आशीर्वाद घेतला, तर अमरसिंह पंडित यांची साथ असली पाहिजे ह्यासाठी त्यांची भेट घेतली असल्याची जोरदार चर्चा जी आहे ती बीड शहरामध्ये होत असल्यामुळे बीड नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये आपली ताकद वाढवण्यासाठी संदीप क्षीरसागर सर्वस्वपणाला लावित असून राजकीय घडामोडी त्यांच्या बाजूने घडत असल्याचं पाहण्यास मिळत आहे. बीड नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये शिवाजीदादांचा आशीर्वाद आणि अमरसिंह पंडितांची साथ जर संदीप क्षीरसागर यांना लागली तर बीड नगर परिषद जे आहे ते संदीप क्षीरसागर यांच्या बाजूने आल्याशिवाय राहणार नाही असं देखील बोललं जात आहे. ह्याविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.